संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कापशी येथील नराधम शिक्षकाने केली विद्यार्थिनींसोबत अश्लील वर्तणूक. कागल तालुक्यातील कापशी येथील रानडे विद्यालय येथील सहाय्यक शिक्षक मुल्ला निसार अहमद मोहिद्दीन नराधम शिक्षक शाळेतील विद्यार्थिनींशी गेली अनेक दिवस अश्लील वर्तणूक करत होता. संबंधित विद्यार्थिनींनी हे असहाय्य झाल्यानंतर आपल्या पालकांकडे त्याची माहिती दिली. यानंतर संतप्त पालकांनी शाळेकडे त्याविषयी तक्रार केल्यानंतर त्याची माहिती गावकऱ्यांना समजल्यावर त्यांनी शाळेमध्ये धडक देत संबंधित नराधम शिक्षकाला बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केले. यावेळी संबंधित शिक्षक ग्राउंडवर होता. त्या ठिकाणी त्याला बेदम चोप देण्यात आला. यावेळी पोलिसांनी वेळीच धाव घेत त्याला जमावाच्या ताब्यातून सोडवून मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये आणले. यावेळी कापशी बंदची हाक देण्यात आली होती. गावामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा शिक्षक भविष्य सांगण्याची ही काम करतो. संबंधित शाळेने नराधम शिक्षकास बडतर्फ केल्याचे पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले. यावेळी शाळेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पालक आणि गावकरी जमा होते. मुरगुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, शाहूवाडी डीवायएसपी आप्पासाहेब पवार यांनी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
अपशब्द वापरणे किंवा द्विभाषिक शब्द वापरणे अशा प्रकारचे प्रकार घडलेला आहे आणि त्यामुळे त्या संस्थेने सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे आणि दखल घेऊन त्याला आजच आम्ही संस्थेनं बडतर्फ केलेलं आहे.